मॅडम आपण श्रमजीवी संघटनेचा मोर्चा तीन दिवसापासून आपला आहे आणि पावसाचे दिवस आहेत पंचायत समितीला तिथून आपण इकडे आलात काय तिकडून येण्याचं कारण काय झालं आपल्याला पंचायत समितीला बसलो होतो म्हणजे आमचा तिथे विषय होता, का होता।, होता। पाणी रोजगार गावठाण असे विविध विषय होते आ, वन जमीन हा पण विषय होता पाण्याचा विषय जो होता तो पंचायत समितीच्या स्तरावर थोड्या लेवलला सोडवला आहे त्यांनी आम्हाला डेड लाईन दिले डिसेंबर पर्यंतची जो जल जीवनचा विषय म्हणजे आहे घर घर नल नळचे जल ते डिसेंबर पर्यंत त्यांचं काम पूर्ण करून मार्च एंडिंग पर्यंत ते प्रत्येक घराला नळ लावून देणार असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे ते आता बघूया किती पूर्ण करतायत दुसरा विषय गावठाणाचा होता आता गावठाणासाठी पण ते प्रस्ताव ग्रामपंचायत स्तरावर त्यांच्या मागणीचं चालू आहे आणि अजून आमचा वन जमिनीचा विषय होता तो प्रांतांशी संबंधित आहे मागे पण आम्ही मे म फेब्रुवारीमध्ये आंदोलनाला बसलो होतो चार दिवस इथे इथे ये चार दिवस होतो त्यावेळी बहुतेक दावे आम्ही जिल्ह्याला पाठवले पण आणि जिल्हा जिल्ह्याचे कलेक्टर इथे स्वतः येऊन त्यांनी आम्हाला सांगितलेलं की आम्ही तुम्हाला येत्या आठ दिवसामध्ये ते सर्व पट्टे तुमच्या हातात मिळतील पण आता गेले जवळ जवळ पाच सहा महिने झाले ते पट्टे तर जाऊ देस एकही पट्टा आमच्या हातात मिळाला नाही आणि जे दावे होते ते सुद्धा इथे पेंडिंग बाकीचे होते तर ते सर्व जोपर्यंत जिल्ह्याला जात नाही आणि गेलेल्यांचे पट्टे आमच्या हातात मिळत नाही तोपर्यंत तो तो इथे आम्ही राहण्याचा निर्धार केलेला आहे तिसरा दिवस आहे ना हो आणि पंचायत समितीमध्ये बसला होता तिथे काय तुम्हाला हलवण्यात आलं काय कारण आहे असं नाही तिथे जरा राहण्याची जरा अडचण होती आमच्या लोकांची ओके हा आणि तिथे ते शौचालयाच्या पाण्याचा पण वास वगैरे येत होता पाऊस आहे त्याच्यामुळे आम्ही थोडासा प्रांत कार्यालयाच्या का, इथे आम्ही येऊन बसलो आता प्रांत कार्यालयात <laughs> आल्यापासून काही प्रांत अधिकारी कोण आले होते आपल्याकडं तीन दिवसा पासून काय तुम्हाला सूचना दिलेत काय तुमचं असं मार्गदर्शन केलं का के के काय या बांधव याबद्दल काल आपले प्रांत साहेब आणि कलेक्टर साहेब सुद्धा आले होते इथे अच्छा आता काय चर्चा चर्चाच काय तुम्हाला वाटते का आज चर्चा होईल आज चर्चा होईल का नाही एवढं तर सांगू नाही शकत <laughs> आहेत नाही माझ्या निदर्शात आता आले तुम्ही स्वतः गेलो तर त्याची चर्चा चालू आहे आणि तुमचं मंडळ अजूनपर्यंत बोलवलं गेलं नाहीये तर आपण एवढं तटस्थ आज गेल्या बारीने चार दिवस राहिले होते आणि आज पावसाचे दिवस आहेत आणि अशा उघड्यावरती आपण थांबलाय आणि त्या शासनाने आपल्यासाठी काही सुविधा उपलब्ध केलेत का पाणी अन्न काही दिलेलं आहे का आता सांग काही सुविधा उपलब्ध नाही म्हणजे आपल्या बसण्याची पण नाही स्वतःच्या खर्चाने खातात स्वतःच्या खर्चाने सगळं म्हणजे जर शेड करायचं असला तरी स्वतःच्या ना खर्चानी येत लोक हा खाण्यापिण्याचं पण स्वतः शिजवून खातायत किंवा आणून खातायत आज आम्ही तीन दिवस झाले इथे आहोत आम्हाला ऊन वारा पाणी सगळ्यात सगळं म्हणजे अंगावर झेडतोय पण त्याचा आपले जे अधिकारी आहेत वरिष्ठ अधिकारी त्यांना काही एक वाटत नाही का लोक एवढी येऊन बसल्यात अधिकाऱ्याला काय आव्हान करणार काय आव्हान देणार एवढा मोठा संघर्ष करतायत अधिकाऱ्याला आव्हान काय करणार आहे की आमचं जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही असे आमच्या उद्देश तो आहे का सगळं आम्ही बिराट काही पोराबाळाशी पण आलेले आहेत जोपर्यंत हातात मिळत नाही तोपर्यंत उठायचाच नाही कितीही दिवस उद्देश घेऊ ते नाही हा पक्का निर्धार केलेला आहे आम्ही कारण आमची लोक म्हणजे पिढ्या केल्या या झटून ना छोकरी होती ती झाली आपल्याला पहिले आश्वासन दिलंय पण ते आम्ही आश्वासनावर अटकून नाही राहणार हा त्यांच्याकडून घेतल्याशिवाय जाणार नाही ते आमची पुढची स्ट्रॅटेजी काही असेल ते असेल पुढे अजून